Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील रस्ते सुरक्षित राहिलेत की नाही हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मी उभा आहे घोडबंदर या गावात, वेलकर नगर मॉडर्न कंपनी या ठिकाणी. हाच जो रस्ता आहे तो थेट जाऊन फाउंटन हॉटेलच्या इकडे निघतो. हाच रस्ता जो आहे घोडबंदर गावात जातो, ज्या गावाला चिमाजी आप्पाचा इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि ह्याच हाच जो रस्ता आहे थेट किल्ल्यापर्यंतही जातो. आपण पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने मातीचे ढीग भर रस्त्यामध्ये टाकून या ठिकाणी मोठी दुर्घटना, कोणतीही घटना या ठिकाणी घडू शकते. भर रस्त्यामध्ये या ठिकाणी जे आहे दहा ते पंधरा मातीचे ढीग रॅबिट या ठिकाणी टाकून ठेवलेले आहेत. ज्यांनी हे रॅबिट टाकले त्यांना तरी हे समज सर्व कळायला पाहिजे होते की आपण नेमकं काय करतोय, परंतु लोकांना काय कळतंय की नाही हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आपण पाहू शकता हाच तो रोड आहे आणि हेच ते ढीग आहेत, जेणेकरून कमीत कमी दहा ते पंधरा ढीग आहेत जे भर रस्त्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे कित्येक तरी अधिकारी ह्याच रस्त्यावरून ठाण्याला जातात, ह्याच रस्त्यावरून पोलीस कर्मचारी जातात, कितीतरी लोक या ठिकाणाहून जातात, परंतु भर रस्त्यात पडलेले हे जे ढीग आहेत याच्याकडे सर्वजण कुठेतरी दुर्लक्ष करत असताना या ठिकाणी निदर्शनास आलेला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका या-, यांना आम्ही सूचित करू इच्छितो की या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे ढीग या ठिकाणी पडलेले आहेत त्याला किमान उचलून तरी या ठिकाणी होणारे जे अपघात आहेत त्याला कुठेतरी तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करावा. हे जे ढिगं पडलेले आहेत रॅबिटचे याला कुठेतरी काढून हा रस्ता ठीक करण्यात यावा. मीरा भाईंदर शहरातील या रस्त्यावरती असा प्रकार या ठिकाणी दिसतोय, जो प्रकार मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. या रस्त्यावर ज्यांनी रॅबिट टाकलेला आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, त्यांच्या गाडीवरती गुन्हे दाखल करण्यात यावे. रात्रीच्या टायमाला, अर्ध्या रात्रीच्या टायमाला या ठिकाणी येऊन अशा पद्धतीने जे आहे रॅबिट टाकला जातो. अंधाराचा गैरफायदा घेत या ठिकाणी रॅबिटच्या गाडी खाली होतात, परंतु या ठिकाणी C C T V camera जर लावले तर आपल्याला माहिती पडेल की या ठिकाणी कोणी असं रॅबिट वगैरे टाकणार नाही. परंतु महानगरपालिका च्या सर्व या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण साहेब या गोरगरिबांच्या कुणाचा जीव जाण्याआधी, या ठिकाणी मोठा दुर्घटना किंवा अपघात होण्याआधी आपण या ढिगांचा न्याय करावा, या रॅबिटचा काढून या रस्त्याचा न्याय करावा. जे रस्ते करोडो रुपये खर्च करून या ठिकाणी सीसी रस्ते बनवण्यात आलेले आहेत त्याच रस्त्यावर एकदम मधोमध या ठिकाणी आपण पाहू शकता, मधोमध एकदम दहा ते पंधरा ढीग रॅबिट या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेला आम्ही सांगू इच्छितो की लवकरात लवकर हे ढीग काढून होणारा दुर्घटना अपघात टाळण्यास आपण मदत कराल. मीरा भाईंदर शहरामध्ये स्वच्छ सुंदर आपले मीरा भाईंदर ठिकठिकाणी लागलेले बोर्ड आहेत, त्याचा अर्थ पूर्ण करण्यात यावा, जेणे की हा जो रस्त्यावरती ढिगा पडलेले आहेत त्याच्यावरून स्वच्छ सुंदर मीरा भाईंदर या शहरा या शहराच्या वाक्याला कुठेतरी गालबोट लागताना हे ढीग कारणीभूत ठरत आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना, पोलीस प्रशासनाला, मीरा भाईंदर शहरात असलेल्या काशीगाव पोलीस प्रशासनाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तत्काळ ह्या सर्व विषयाची काळजी घेऊन ह्या विषय न्यायीस लावावा. जन ज्यांनी हा हे ढीग केलेले आहेत त्याची चौकशी करून, ज्यांनी ह्या गाड्याच्या माध्यमातून इकडे जे ढीग निर्माण केलेले आहेत त्यांची चौकशी करून या सर्व विषयाचा न्याय करावा व ज्यांनी हे ढीग टाकले त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हा नोंद करून त्यांच्यावरही कडक प्रशासन करावे. या ठिकाणी एवढेच बोलून मी थांबतो. हा जो रस्ता आहे सीसी रस्ता आहे, या रस्त्याला दोन दोन गाड्या पास होऊ शकतात असा या ठिकाणी हा रस्ता आहे, परंतु एक गाडी पास होण्याची जागा या ठिकाणी उरलेली आहे, कारण एक बाजूने जो आहे पूर्ण दहा ते पंधरा या ठिकाणी रस्त्यावरती मातीचे ढीग टाकण्यात आलेले आहेत. पाहूया या मातीच्या ढिगाबद्दल मीरा भाईंदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरसचिव व तसेच येथील हेमंत जुईकर व तसेच येथील जे स्थानिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया काय येतात पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल जुईकर साहेब, घोडबंदरमध्ये जे आहे सीसी रस्त्यावरती भर रस्त्यात दहा ते पंधरा रॅबिटच्या गाड्या खाली करण्यात आलेल्या आहेत.
काही दिवसापासून असं चाललेलं आहे की रा रात्री अपरात्री गाडीवाले डंपरवाले हे जाणून बुजून हे रस्त्यावरती राबीट वगैरे टाकून चाललेले आहेत. आता म मला वाटतं परत रात्री मला वाटतं दोन तीन गाड्या खाली झालेल्या आहेत. मी इकडच्या रहिवाशांना पण सांगितलेलं आहे की हे असं कोण करतंय, पण परंतु असं रात्रीचा रात्रीचा फायदा घेऊन काही समाजकंटक असतील की ते या भर रस्त्यात असे राबीट खाली करून जात आहेत. आता हा वळणी रस्ता आहे, इथे कधी अप अपघात होऊ शकतो. असंच कृत्य हे जे पी रोडवर पण चाललेलं आहे. जे पी रोडवर तसेच काशीमिरा काशीमिरा जो हायवे आहे तिथे पण त्या हायवेवर पण असे बरेच डंपर रस्त्यातच राबीट माती हे पलटी करून जातात रात्री अपरात्री. मी मीरा भाईंदर आयुक्तांना नम्र विनंती करतो की त्यांनी रात्रीचा दक्षता पथक हे नेमावं की असे कृत्य करणाऱ्यांना चांगलीच अद्दल घडावी आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. तसेच मी परि वाहतूक विभागाला, जे वाहतूक विभाग आहे त्यांनी पण याच्यावरती दक्षता घ्यावी की असे कृत्य करतात त्यांच्यावरती कारवाई करावी, एवढंच मी सांगू इच्छितो.
वाहतूक विभागाने आपला अभिप्राय देऊन महानगरपालिकेला कळवलं पाहिजे की या ठिकाणी जे आहे ढीग पडलेले आहेत, परंतु वाहतूक विभागाने या विषयाकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
नक्कीच की वाहतूक विभागाचं हे कर्तव्य आहे, परंतु ते इकडे ह्या कृत्याकडे ते नजरअंदाज करतायत, अशी मी त्यांच्यावरती एक
विनंती करा की
विनंती करतो की त्यांनी मी जे वाहतूक विभाग पी आय साहेब आहेत त्यांना मी विनंती करतो की त्यांनी याच्यावरती जातीने लक्ष द्यावे आणि राता रात्री अपरात्री जे गाडीवाले आहेत हे कृत्य करतायत हे कृत्य त्यांनी बंद करावं आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी.
मी हे विचारू इच्छितो की घोडबंदरमध्ये एवढे सारे समाजसेवक आहेत, या ठिकाणी एवढे सारे सोशल वर्कर नेते आहेत, मंडळी आहेत, माजी नगरसेवक आहेत, ह्याच रस्त्यावरून ये जा करतात, परंतु ह्या मातीच्या ढिगाकडे त्यांनी का दुर् का असं दुर्लक्ष केलं, कारण का असावं?
नक्कीच मी याचं खरंच हे करतो की बरेच आहेत आमचे उपमहापौर आहेत, सगळे आहेत, परंतु कोणाचं याच्याकडे लक्ष नसेल गेलं, परंतु आज या दो काल कालच्या रात्रीच कालच्या रात्रीच मला वाटतं चार ते पाच हा हायवा इथे खाली झालेले आहेत आणि इथे कधी असा अप अपघात मोठा अपघात होऊ शकतो.
काय सांगाल या ठिकाणी जे आहे मातीचे ढीग जे पडलेले आहेत, जे रॅबिट पडलेलं आहे, जर ते नाही काढण्यात आलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने काय पुढची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच जर आठ दिवसात हे मातीचे ढीग जर महापालिकेने जर काढले नाही तर मी आम्ही मीरा भाईंदर शहर शहर अध्यक्ष संदीप राणे यांच्या ह्याच्यात आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन करू आणि याचा जो पुढचं जे हे राहील ते मीरा भाईंदर मीरा भाईंदर आयुक्त हे जबाबदार असतील.
सांगाल दादा, आज तुम्ही वेलकर नगरचे रहिवासी आहेत, स्थानिक आहेत या ठिकाणचे, या रोडवरती जो आहे सीसी रोड जो आहे त्याच्यावरती या वेलकर नगरच्या कोपऱ्यावरती जे आहे दहा ते पंधरा रॅबिटच्या गाड्या खाली करण्यात आलेल्या आहेत, काय सांगाल?
मी आपल्या चॅनलच्या मार्फत मी
ए खडा रोड नाही.
मी आपल्या चॅनलच्या मार्फत मी आपल्याला हे महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना मी हे कळवू इच्छितो की नगरपालिकेने हा जो कॉन्क्रीटचा रस्ता बनवलेला, या कॉन्क्रीटच्या रस्त्यावर हे रात्रीला रॅबिटच्या गाड्या टाकून जातात, त्याच्यामुळे फक्त एक गाडी जाण्यापुरताच रस्ता राहिलेला आहे. याच्या पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये इथे भयानक अपघात होण्याची शक्यता आहे. तर आपल्या चॅनलच्या मार्फत आणि आपण पत्रकार बंधूच्या मार्फत मी नगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना हे सांगतो की हे माती लगेचच्या लगेच हलवून इथे आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावावे आणि ज्याच्याकडून येणाऱ्या काही काळामध्ये जे काय अपघात होणाऱ्या, दुर्घटना होणार आहे ह्याच्यापासून अ, लोकांचा बचाव किंवा त्यांचा जीव वाचवावा ही मी आपल्या चॅनलच्या मार्फत मी अ, सांगतो. एवढं सांगतो.